माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी व मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे व खासदार श्री डॉक्टर अनिल बोंडे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी आज भाजपमध्ये प्रवेश केला. हा प्रवेश माझ्या समाजाच्या उन्नतीसाठी व पक्षाच्या बळकटीसाठी, माझ्या समाजाच्या जास्तीत जास्त लोकांना भाजप या पक्षाशी जोडण्यास मी पूर्णपणे प्रयत्न करीन व या पक्षाच्या माध्यमातून जेही विकासाचे कार्य माझ्या समाजासाठी होईल ते मी करेल. व श्री माझ्या मोदी साहेब यांचा जो सबका साथ सबका विकास हा सपना आहे, हा मी पूर्णपणे तळगाळ्यापर्यंत नेईन व पक्षाचा जेही रोज कार्यक्रम पक्ष जो राबविणार आहे तो तळगाळ्यापर्यंत नेईन. यामध्ये याचा अर्थ शिक्षण, रोजगार याच्यात पक्षाची निर्गत जितकी व्यवस्था पक्षाने केलेली आहे, आम गरीब जनतेसाठी, लोकांसाठी केली आहे, सर्व धर्म समभाव ही कल्पना लक्षात ठेवून मी पक्षाशी एकनिष्ठ राहून माझ्या समाजाबद्दल व पक्षाबद्दल मी पूर्णपणे काम करीन. त्याचसाठी मी आज भाजपमध्ये प्रवेश केला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.